विद्यार्थी मित्रांनो, आज आपण समकालीन भारत व शिक्षण या पेपर अंतर्गत भारतीय संविधानातील मूलभूत अधिकारासंदर्भात माहिती घेऊया. भारतीय राज्यघटनेच्या तिसऱ्या भागात मूलभूत अधिकाराचा तपशीलवार उल्लेख करण्यात आला आहे. राज्यघटनेने भारतीयांना 7 प्रकारचे मूलभूत अधिकार दिलेले आहेत. तर या 7 अधिकाराचा आपण अभ्यास करूया. पहिला अधिकार आहे समानतेचा अधिकार. कलम 14 ते 18 यामध्ये समानतेचा अधिकार दिलेला आहे. त्यानंतर दुसरं स्वातंत्र्याचा अधिकार. कलम 19 ते 22मध्ये स्वातंत्र्याच्या अधिकारासंदर्भात मार्गदर्शन करण्यात आलेले आहे. त्यानंतरचा आहे शोषणाविरुद्धचा अधिकार. कलम 23 व 24मध्ये शोषणाविरुद्धच्या अधिकाराची कलमे समाविष्ट करण्यात आलेली आहेत. त्यानंतर धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार. कलम 25 ते 28मध्ये धार्मिक स्वातंत्र्यासंदर्भात काही कलमं समाविष्ट करण्यात आलेली आहेत. त्यानंतरचा आहे सांस्कृतिक आणि शिक्षणाचा अधिकार, कलम 29 व 30. यानंतर घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार, कलम 32. मूळ घटनेमध्ये मालमत्ताविषयक अधिकार हा मूलभूत अधिकारात कलम 31द्वारे समाविष्ट करण्यात आला होता. मात्र 1978मध्ये सत्तेवर आलेल्या जनता पक्षाच्या सरकारने 44व्या घटना दुरुस्तीने हा अधिकार मूलभूत अधिकारातून कमी केला आहे. त्यामुळे सध्या घटनेमध्ये फक्त 6 प्रकारचे मूलभूत अधिकार समाविष्ट आहेत. हे अधिकार अनिर्बंध नसून त्यामुळे त्यांच्यावर वाजवी बंधने घटनेनेच लादली आहेत. अशा प्रकारे भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत अधिकारामध्ये 6 मूलभूत अधिकाराचा समावेश.